Palghar जिल्ह्यातील पालघर, डहाणू, जव्हार या तीन नगरपरिषदा तर वाडा या नगरपंचायतीच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी काल मतदान प्रक्रिया पार पडली असून मतमोजणी 21 डिसेंबर रोजी होणार आहे. सध्या या चारही ठिकाणच्या मतपेटी आणि व्हीव्हीपॅट्स चार स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात आल्या असून यावर आता शिवसेना शिंदे गटाकडून संशय व्यक्त केला जात आहे. स्ट्रॉंग रूम बाहेर सीसीटीव्ही असले तरी देखील एका मिनिटाचं सीसीटीव्ही देखील गहाळ झालं नाही पाहिजे म्हणून जिल्हा प्रशासनाने उपाययोजना कराव्यात. तसेच उद्यापासून स्ट्रॉंग रूम बाहेर आमचे कार्यकर्ते देखरेखीसाठी बसतील असा इशारा देखील शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांनी दिला आहे. काल मतदान सुरू असताना काही मतपेट्यांवर भाजप सोडून इतर पक्षांची बटन दाबली जात नव्हती आणि त्यामुळे प्रशासनाला त्या मतपेट्या बदलाव्या लागल्या. या सगळ्यामुळे या सर्व प्रक्रियेवर आता लक्ष ठेवण्याची गरज असल्याचे देखील कुंदन संखे यावेळी यांनी सांगितले.
सर, मला सांगा, 21 तारखेला आता मतमोजणी होणार आहे, तोपर्यंत मतपेट्या आणि व्हीव्हीपॅट जे आहेत ते सर्व स्ट्रॉंग रूम मध्ये सीलबंद करण्यात आलं. या सगळ्या प्रक्रियेवर आपला किती विश्वास आहे आणि आपल्याकडून या संदर्भात काय पावलं उचलली जातील?
बघा, काल झालेल्या निवडणुकीमध्ये मतदारांनी लोकशाही प्रक्रिया जिवंत राहावी म्हणून प्रामाणिकपणे मतदान केलेलं आहे, परंतु त्यांनी दिलेला मताचा अधिकार हा योग्य पद्धतीने निकालातून स्पष्ट होण्याकरता जी प्रक्रिया होती वास्तविक आज जाहीर होणार होतं आणि सर्वच जनता याची वाट बघत होती. अचानकपणे हा निर्णय आल्यामुळे थोडं संभ्रमाचं वातावरण आहे. जे 19-20 दिवसाचा कालावधी हा खूप मोठा असल्यामुळे EVM मतपेटी ही संरक्षित राहावी आणि त्याच्याबद्दल असलेली संदिग्धता जी आहे त्याच्यामध्ये आम्ही स्वतःचे कार्यकर्ते डिप्लॉयड करणार आहोत. कारण अविश्वास नसला तरीसुद्धा काल काही ज्या घटना काही तुरळक ठिकाणी दिसल्या की विशिष्ट बटणं दाबली जात नव्हती आणि तिकडे त्यांना मशीन बदलावी लागली, अशा बऱ्याच प्रभागामध्ये घटना घडल्या. आणि आता तर 19 दिवसाचा कार्यकाळ हा मोठा आहे, त्यामुळे ह्या मतदानातून एक योग्य पद्धतीने झालेल्या उमेदवारांचंच हे जाहीर व्हावं किंवा त्यांच्या मतांचा अधिकार अबाधित राहावा या दृष्टिकोनातून आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना उद्या पत्र देणार आहोत की आपण कुठेही अनइंटरप्टेड पद्धतीने सीसी कॅमेरे दिसले पाहिजेत. लाईट गेली म्हणून तो सीसी त्यावेळेस हे फुटेज नाही मिळालं असं होता कामा नये. आणि आम्ही आमचे कार्यकर्ते याच्यावर बारीक लक्ष ठेवणार आहोत, आम्ही कार्यकर्ते डिप्लॉयड करणार आहोत. आणि मी या माध्यमातून जिल्हाधिकारी महोदय असतील, पोलीस प्रशासन असेल, यांना आग्रही मागणी करतो की जो लोकांच्या मताचा कल आहे तो त्याच पद्धतीने मतदान रिफ्लेक्ट होण्याच्या दृष्टिकोनातून अगदी प्रॉपर पद्धतीने याचं जे स्टॉक रूमवर ठेवले आहेत याचं हे अबाधित ठेवावं आणि सीसी कॅमेऱ्यांच्या माध्यमातून कुठल्याही पद्धतीने एक मिनिटाचाही तो हटला नाही पाहिजे याची मागणी आम्ही स्वतः सर्व शिष्टमंडळाच्या वतीने पालघर जिल्हाधिकारी महोदय यांना करणार आहोत.